कन्नड तालुक्यातील मोहरा शिवारातील डोंगरलगत शेती असलेल्या अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे रानडुकरांनी अतोनात नुकसान केलंय. वन विभागाने या रानडुकरांचा तात्काळ बंदोबस्त करावा, नाहीतर आम्ही सर्व शेतकरी टोकाचे पाऊल घेऊ, याला जबाबदार वन विभाग असेल, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे.
दरवर्षी रानडुक्कर आमच्या पिकांचं अतोनात नुकसान करतात. दुबार पेरणी देखील करावी लागते, मात्र या रानडुकरांचा बंदोबस्त अद्यापही केला जात नाही. त्यामुळे आमच्यावर दुबार पेरणीचं संकट यावर्षी पुन्हा आलं आहे. आमची मक्का, भुईमूग आणि इतर काही ठिकाणी अद्रक पिकांचे देखील नुकसान झाले आहे. बिकट परिस्थितीतून पैशाची तडजोड करून खते, बी बियाणे घेतली आहेत. पीकही चांगले आले, मात्र रानडुकरांनी घातलेला धुमाकूळ यामुळे आमचे पीक फस्त झाले. वन विभागानं या रानडुकरांचा तात्काळ बंदोबस्त करावा, नाहीतर आम्ही शेतकरी टोकाचं पाऊल घेऊ, याला जबाबदार वन विभाग असेल, अशी प्रतिक्रिया संतप्त झालेल्या शेतकरी आणि महिला भगिनींनी व्यक्त केली आहे. यावेळी गोरख आरते, सुनील राजपूत, शामराव गोराडे, भाऊसाहेब आरते, काकासाहेब आरते, ज्ञानेश्वर गाडेकर, भगवान खंबाट आदी शेतकरी उपस्थित होते. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा पंचनामा करून आर्थिक मदत देण्याचा प्रयत्न करू, असं मत वन विभागाचे अधिकारी RFO Yashpal Deepak यांनी व्यक्त केलं आहे. MCN news, Devidas Thorat, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात आणि आता सध्या आपण कन्नड तालुक्यातील मोहरा येथील डोंगर परिसरामध्ये पायथ्याशी असलेल्या शेतकरी या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी रानडुकराच्या या ठिकाणी धुमाकूळ या ठिकाणी घातलेला आहे आणि त्यामुळं काही शेतकरी या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत. त्यांच्या पिकांचं मोठं अतोनात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपण आहोत, ते आपले शेतकरी देखील आपल्यासोबत आहोत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ नेमकं काय त्यांच्या पिकाचं या ठिकाणी नुकसान होत आहे आणि किती वर्षापासून होत आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. नमस्कार, काय तुमचं नाव काय?
नमस्कार. माझं नाव भाऊसाहेब भानदास आरते, गाव मोहरा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. आमच्या अद्रकीची जो सोला टाकला 15-20 किलो, तोही उकारला, मक्काही उकरणं लावला, मक्काही उकरणं लावली.
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
अशा आता हे मुळ्या फुटलेल्या, याला याला झालं एक महिन्याची अद्रक लावलेली, सगळे जनावरांनी पुरे उकरून फेकली ती डुकरांनी. आणि त्याच्यामुळं याच्या मुळ्या आहे, आता दुसरी लावायची तर याला एक महिना पुन्हा अजून एक एवढा टाइम, याची आणि त्याची बराबरी होऊ शकत नाही. म्हणजे आम्ही इथलं रडकुंडे आलो, आम्हाला पर्यायच नाही राहिला दुसरा काही.
काय अजून अद्रक अजून कोणकोणत्या पिकाचे नुकसान झाले?
अजून सोला आहे, मक्का, सोयाबीन, तुरी सगळं काही उपटणं लावलं त्यांनी.
मक्का, सोयाबीन, तुरी,
म्हणजे इथलं परेशान केलं की हे जंगल आहे, आमच्या बोकंडी बसला असं अशी गंमत झाली.
वन विभागाने तुम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं का? तुम्ही तक्रार केली होती का?
काहीच नाही केली, सहकार्य नाही, काहीच नाही, याला पर्यायच नाही दुसरा.
काय झालं नेमकं या ठिकाणी? तुम्ही तक्रार केली होती का वन विभागाकडे की या संदर्भात नुकसान झालेलं आहे आमचं, अशी तक्रार केली होती का?
नाही नाही नाही, मग म्हणायला गेलो की काय कसं करावं काय करावं, गावच्या सरपंचांना सांगितलं, हे सांगितलं, ते म्हणे का काय याचं काहीच होऊ शकत नाही, काहीच होऊ शकत नाही. म्हणलं असं बी कसं काय झालं, असं बी काही होऊ शकत नाही. मग याला पर्याय एकच होत असलं तर बरं, नाही तर शेवट काय मग डायरेक्ट शेतकऱ्यांना फाशी घेऊन मरून जाऊ, दुसरा पर्यायच काय त्याला.
तर आपल्याकडे हे शेतकरी आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उभे आहेत, यांचं नुकसान झालेलं आहे आणि 12 महिन्याचं शेतकऱ्याचं हे पीक आहे आणि अतिशय म्हणजे त्रस्त होऊन त्यांनी अशा प्रकारचे शेवटी आत्महत्या करण्यासारखे उद्गार ते या ठिकाणी काढत आहे. कारण त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अद्रक असेल, मका असेल, विविध सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे. डबल पेरणी करून देखील रानडुकरांनी या ठिकाणी धुमाकूळ घातलेला आहे, मात्र याचा बंदोबस्त होत नाही, याच्यावर कुणी लक्ष देत नाही. त्या कारणाने अशा प्रकारचे शेतकरी या ठिकाणी उद्गार करत आहे. तरी वन विभागाने तत्काळ याचा बंदोबस्त करावा आणि नुकसान झालेल्या पिकांची आम्हाला भरपाई मिळावी अशी मागणी या ठिकाणी करत आहे. MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.